नमस्कार मित्रांनो, रयत आर्ट गॅलरीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, रयत आर्ट गॅलरीच्या माध्यमातून अनेक शिवभक्त बंधू भगिनी छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती संभाजीराजांचा सुंदर सुबक अशा मूर्ती खरेदी करत असतात. आपण जे छत्रपती शिवरायांचे शूर शिलेदार, शूर मावळे यांचा सेट आणला होता, त्या सेटलाही बरेच जणांनी प्रतिसाद देत आपली मागणी नोंदवली होती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी मूर्ती दाखवणार आहे ती छत्रपती शिवरायांची 6 इंच आणि 9 इंच साईजमध्ये उपलब्ध असलेली पॉलीमार्बलमधील सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. मी ती मूर्ती तुम्हाला आज ती दाखवणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मूर्ती आवडली तर नक्कीच रयत आर्ट गॅलरीच्या वेबसाईटच्या माध्यमातून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधून नक्कीच छत्रपती शिवरायांची सुंदर आणि सुबक मूर्ती आपल्या घरी मागवा. तर चला बघूया छत्रपती शिवरायांची ही सुंदर अशी मूर्ती. मला बरेचसे ॲग्रिकल्चर रिलेटेड पेस्टिसाईड बियाणं हे दिसत असतील. तर मित्रांनो, आपल्या मित्राचं शॉप आहे, त्या शॉपवरती मी पार्ट टाईम जॉब करत असतो. तर त्यामुळे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला पेस्टिसाईड वगैरे ते दिसणं साहजिकच आहे. आणि मी त्या मित्राच्या शॉपमध्येच माझा सर्व मूर्त्यांचा स्टॉक हा ठेवलेला आहे, तो पण मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. तर मित्रांनो, आपण जेवढेही बॉक्स मूर्त्यांसाठी वापरतो, 90% मूर्त्यांना आपल्याकडे थर्मोकॉल बॉक्स आहे, जेणेकरून मूर्ती ह्या शिवभक्त बंधू भगिनीपर्यंत एकदम व्यवस्थितरित्या पोहोचल्या पाहिजेत. कारण बरेचसे कुरिअर काय होतं, कुठलाही मूर्ती विक्रेता असू द्या, तो आपली वस्तू ग्राहकापर्यंत व्यवस्थित जाण्यासाठी प्रयत्नशील असतो. पण कुरिअर बॉय काय करतात का पार्सलची फेकजोक होते, त्यांनाही माहीत नसतं की आतमध्ये देवाची मूर्ती आहे की महाराजांची मूर्ती, माहीत नसतं. बऱ्याचशा वेळेस ते त्याच्यावरती लिहिलं जरी की पार्सल फेकू नका, काच का सामान, अशा गोष्टी जरी लिहिल्या तरी ते पार्सल फेकतच असतात. तर मित्रांनो, चला मूर्ती आपण अनबॉक्स करूया. तर मित्रांनो, ही मूर्ती आहे 6 इंच उंची असलेली छत्रपती शिवराय आणि तोफेची प्रतिकृती असलेली सुंदर आणि सुबक ही मूर्ती पॉलीमार्बलपासून बनवलेली आहे. आणि या मूर्तीला सुंदर आणि सुबक असं नक्षीकाम आहे. या मूर्तीचा तुम्ही पाण्याने अभिषेकही करू शकतात. ज्या कोणा बंधू भगिनींना ही मूर्ती हवी असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्कही करा. धन्यवाद. किंवा तसेच तुम्ही आमच्या वेबसाईटलाही व्हिजिट करू शकतात. आमची वेबसाईट आहे www.rayatartgallery.com. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर आणि सुबक या मूर्तीचं काम आहे. या मूर्तीचा तुम्ही पाण्याने अभिषेकही करू शकता.